मी काय म्हणजे पुढारी नाही, काही भाषण येत नाही, पण आता सर्वात इच्छा आहे आणि समाजाच्या वतीनं जे काय मला येडवाकडं जे काय बोलता येईल त्या परीनं मी माझे दोन शब्द तुम्हाला. विषय असा आहे की आपले ढाकणे परिवार, ढाकणे कुटुंबाला आपण सर्व समाजाने सहकार करणं आणि प्रत्येकाला ज्याचं त्याचं ज्याचं त्याला हित कळतं आहे. आता एक 18-19 महिन्यापूर्वी एक माकड आलेलं आहे महाराष्ट्रात आपल्या. त्या माकडाने काय केलेलं आहे, हे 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 इतिहास घडलेला आहे खरा. ते माकडाने इतिहास घडलेला आहे आणि त्या माकडाच्या नंतर ते पिल्लू एक आलं पुन्हा तुमच्या आष्टीचं. हा, तर हे आष्टीचं पिल्लू, हे माकडं काही नाही यायला.